प्रभूची स्तुती असो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाला धन्यवाद असो. आजच्या सकाळी पुन्हा एक वार मी तुम्हा सर्वांचं या सुंदरशा सकाळी प्रभूच्या वचनामध्ये स्वागत करत आहे. प्रियजनांनो, आज जे सकाळचा विषय आहे तो शाबाताबद्दलचा विषय विषय आपण पाहणार आहोत, कारण शाबात हा खूप महत्त्वाचा विषय आहे. कृपा करून आम्ही शाबात जी गोष्ट आहे ती समजून घेणं खूप गरजेचं आहे. हा देवानं निर्माण केलेला शाबात आहे. मनुष्याने निर्माण केलेला शाबात आणि देवानं निर्माण केलेला शाबात याच्यामध्ये फरक आहे. आणि ज्या शाबाताबद्दल आज मी तुमच्याशी बोलत आहे तो जो देवानं निर्माण केलेला शाबात आहे त्याच्याबद्दल मी बोलत आहे. अनेक शाबात आहेत, परंतु आज आपण देवानं केलेल्या निर्माण केलेल्या माणसासाठी देवानं निर्माण केलेल्या शाबाताबद्दल बोलूया. बायबलमध्ये विश्रांती आणि उपासनेचा दिवस म्हणून शाबाताच्या दिवसाची ओळख आहे. बायबलप्रमाणे शाबात ही एक खूप महत्वाची संकल्पना आहे. शाबात निर्मितीच्या सातव्या दिवशी निर्मितीच्या सातव्या दिवशी देवाने स्वतः शाबाताला विश्रांतीमध्ये रुजवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच्या देवाच्या सर्जनशील शक्तीची आणि आपण त्याचे भक्त या नात्याने त्याच्यावर आपण पूर्णपणे अवलंबून आहोत याची आठवण करून देणारा दिवस म्हणजे शाबात. लक्षात येते का बघा, शाबात काय आहे? शाबात दिवस अगदी पवित्र पाळण्यासाठी त्याच्या उपासकाने आपल्या रोजच्या सामान्य कामापासून दूर राहिलं पाहिजे. आणि त्या दिवशी म्हणजे शाबात दिवशी त्यांनी आध्यात्मिक चिंतन, उपासना, गरजू लोकांची काळजी घेण्यासाठी आपला अमूल्य वेळ समर्पित केला पाहिजे. अशी आपली रोज किंवा प्रत्येक शाबाती तयारी असणं खूप गरजेचं आहे. हा एक शाबात पवित्रपणे पाळण्याचा उत्तम असा मार्ग आहे. प्रियजनांनो, शाबाताचे प्रमुख पैलू काय आहेत? शाबात म्हणजे काय आहे? शाबात म्हणजे निर्मितीतला आणि संपूर्ण बायबलमधला महत्वाचा विषय आहे. जग निर्माण केल्यानंतर सातव्या दिवशी देवाने विश्रांती घेतली, स्वतः देवाने विश्रांती घेतली. आणि तशीच त्याच प्रकारची विश्रांती म्हणजे देवाने सहा दिवस काम केलं आणि सातव्या दिवशी विश्रांती घेतली, तशीच विश्रांती त्याने निर्माण केलेल्या मानवाने घ्यावी आणि त्याला एक दिवस आराम मिळावा म्हणून आणि देवाची आठवण करता यावी म्हणून शाबात हा विशेष वार मानवासाठी एक आदर्श म्हणून देवाने बाजूला वेगळा असा करून आशीर्वाद देऊन ठेवला, ज्यामध्ये त्याच्या भक्तांनी देवानं निर्माण केलेल्या शाबाताचं पालन करावं आणि त्याच्यामध्ये आपलं पवित्रता, देवाची पवित्रता समजून घ्यावी. शाबात काय आहे? सुटकेची आठवण आहे. निर्गम वीस आठ ते अकरा मध्ये जर आम्ही पाहिलं, शाबात हा दिवस इस्रायलाच्या इजिप्तमधील गुलामगिरीतून मुक्ततेशी जोडला गेला आहे. शाबात हा देवाच्या लोकांना देव आपल्या सामर्थ्याने त्यांच्या जोखडातून मुक्त करतो या विचारावर भर देणारा दिवस म्हणजे शाब्बाथ आहे. म्हणजे आम्ही कितीही अडचणीत असलो, आमच्यावर जोखड ओझे असले तर त्यातून मुक्त करणारा आमचा परमेश्वर आहे, याची आठवण ज्या दिवशी करायची आहे तो शाब्बाथ आहे. किंवा आज आम्हाला अनेक बॉन्डेजेस किंवा अनेक मार्गाने परमेश्वरानं वेगवेगळ्या ठिकाणाहून वाचवलं असेल, रेस्क्यू केलं असेल, आमच्या प्रार्थना ऐकल्या असतील, त्या सर्वाची आठवण करण्याचा दिवस म्हणजे शाब्बाथ आहे. शाब्बाथ हा पवित्र सभेचा किंवा पवित्र प्रार्थना भरवण्याचा, चर्चमध्ये प्रार्थना भरण्या भरवण्याचा हा दिवस आहे. श्रद्धावंतांनी किंवा भक्तांनी उपासना आणि आध्यात्मिक वाढीसाठी एकत्र येण्याचा काळ म्हणजे शाब्बाथ. म्हणजेच याद्वारे आमची आध्यात्मिक वाढ होते आणि या दिवशी आम्ही अधिक अधिक उपासना करू शकतो. पण तो शाब्बाथ देवाने निर्माण केलेला पाहिजे, माणसानं निर्माण केलेला नव्हे. शाब्बाथामध्ये अजून काय आहे? फक्त विश्रांतीच आहे असं नाही. शाब्बाथ हा फक्त त्याच्या भक्ताने आपले काम थांबवण्याबद्दलच मर्यादित नाही, तर त्याने म्हणजे भक्ताने आध्यात्मिक कार्यात सक्रियपणे सहभाग होण्याबद्दल आणि देवाच्या चांगुलपणावर चिंतन करण्याबद्दल देखील भक्ताला प्रोत्साहित करणारा दिवस जर कोणता असेल तर तो शाब्बाथ. मी पुन्हा सांगतो की कोणता शाब्बाथ? माणसानं निर्माण केलेला नव्ह, देवानं निर्माण केलेला शाब्बाथ. येशू आणि शाब्बाताचा काय संबंध आहे? शाब्बाताचा प्रभू म्हणून येशूने या दिवशी आजारी लोकांचे उपचार करून आणि त्यांना स्वर्गीय सार्वकालिक राज्य राज्याबद्दल शिकवून लोकांसाठी करुणा आणि दयेवर भर देऊन त्याचा शाब्बाथ पालनाचा उद्देश लोकांना दाखवून दिला. म्हणजे येशू ख्रिस्त या दिवशी लोकांच्यासाठी काय काय करत होता? तो लोकांच्यासाठी सार्वकालिक सुवार्ता सांगत होता, त्यांचे आजार बरे करत होता आणि गरजू लोकांच्यावर करुणा आणि दया करत होता. हे शाब्बातामध्ये प्रत्येक भक्तानं करावं अशी देवाची इच्छा आहे. पण तो शाब्बाथ कोणचा? देवानं निर्माण केलेला, मनुष्यानं निर्माण केलेला नव्हे. मानवासाठी ही एक देणगी आहे. शाब्बाथ हा मानवासाठी बनवण्यात आला होता, माणूस शाब्बातासाठी नाही. म्हणून मानवासाठी देवाची खास अशी जर देणगी कोणती असेल तर हा शाब्बाथ आहे. म्हणून प्रियजनांनो, आपण अगदी नम्र भावनेने हा शाब्बाथ पाळण्यासाठी हायगय करू नये. कोणता शाब्बाथ? मी तुम्हाला सांगत आहे, देवानं केलेला, मनुष्यानं निर्माण केलेला नव्हे. प्रियजनांनो, मी तुम्हाला विनंती करतो की विचार करा, देवानं निर्माण केलेल्या शाब्बाथ जर तुम्ही पाळाल आणि या सर्व गोष्टी कराल तर देवाचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. परंतु जर मानवानं केलेल्या शाब्बाताकडे आपलं लक्ष असेल तर आम्ही देवापासून, कदाचित त्याच्या आज्ञेपासून दुरावलेलो आहोत. या सकाळी मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही देवानं निर्माण केलेल्या शाब्बाताकडे लक्ष द्या आणि त्याचे आशीर्वाद मिळवून घ्या. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. या दिवसाच्या तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.